राज्यातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदं 100% भरण्यास मान्यता मिळाली आहे. पदभरतीसाठीची परीक्षा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. शासनाकडून पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदं भरायला मान्यता मिळाली आहे. शासनाकडून पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदं भरण्यास मान्यता मिळाली. एक महत्त्वाची आत्ताच्या घडीची बातमी, राज्यातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदं 100% भरण्यास मान्यता.
तर विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो काही शासनाचा जीआर आहे विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीबद्दल आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तारीख पण पाहू शकता, 31 जानेवारी 2024चा जीआर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जी काय पोलीस भरतीची 100% विद्यार्थी मित्रांनो पदभरती होणार आहे. ओके, असा हा जीआर आहे. विद्यार्थी मित्रांनो, पदभरती ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो 17,471 पदांची विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. त्याच्यामध्ये काय काय असणार आहे तर पोलीस शिपाई विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई असणार आहे, बँड्समनची झाली नव्हती बँड्समन असणार आहे, ड्रायव्हर पोलीस चालकचे असणार आहे, SRPFचे असणार आहे आणि कारागृह शिपाईचे असणार आहे. 17,471 पदभरती. ओके, त्या 17,471 पदांची भरती विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे 100% विद्यार्थी मित्रांनो फॉर्म सुटणार आहेत आणि चालू होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लेखीची तयारी करा, ग्राउंडची तयारी करा विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर जीआर बघू शकता, जीआरसुद्धा आलेला आहे, इथं सहीसुद्धा आहे. ओके, सहसचिव यांची महाराष्ट्र शासनाची. ओके, वेबसाईटसुद्धा यांनी दिलेलं आहे, त्याच्यावरती हा जीआर उपलब्ध झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो वित्त विभागानं सुद्धा मान्यता दिलेली आहे 17,471 पदांसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस असणारा क्लास कोल्हापूरमध्ये आहे आपला. ओके, लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे लेखीबरोबर फिजिकलचंही परिपूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही लेखीचा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि क्लास जॉईन करा आणि तुमचं जे स्वप्न आहे पोलीस बनण्याचं ते साकार करू शकता. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना व्हिडिओ शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सगळे जे काही जीआर आहेत, रिझल्ट आहेत, सर्व काही तुम्हाला टेलिग्रामवरती मिळत जातील. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.